तर मी मागे एका व्हिडिओमध्ये बोलली होती की माझ्या मेंढीच्या पोटात तीन पिल्लं आहेत आणि तीन पिल्लं आहेत त्याच्यासोबतच ते तीन पिल्लं व्यवस्थित राहावी, जशी समजा जन्मलीत किंवा तिच्या पोटात ती तीन पिल्लं व्यवस्थित राहायला, त्यांचा व्यवस्थित ग्रोथ व्हायला, त्याच्यानंतर ती पिल्लं झाल्याच्या नंतर त्यांचं जे सांभाळणं वगैरे आहे ते काय म्हणजे ना असं जोक वगैरे नाही आहे, अशीच काही गोष्ट नाही. तर बघा की त्यांची ग्रोथ व्यवस्थित व्हायला आपल्याला पण तशी काळजी करावी लागते. आणि समजा झाल्याच्या नंतर जेव्हा ती जन्मतात त्याच्यानंतर त्यांची जी काळजी आहे ती खास करून आपल्याला घ्यावी लागते, त्यांना तसं सांभाळावं लागतं, तसं त्याच्यावर जी ट्रीट आहे त्यांची ट्रीटमेंट ती तशी करावी लागते. आणि हे सर्व सोपी गोष्ट नाही आहे, हे सर्व नियोजन पद्धतशीर केलं पाहिजे आपल्याला, तेव्हाच ते होऊ शकतं. तसेच जे आता मी बोंबलत असते ना सारखी की चारा मुरघास करा, मुरघास करा, मक्याचा मुरघास पाहिजे, स्वतःचा पाहिजे मुरघास, तर हे सर्व मी बोंबलत असते ना, ते ह्याच्यात हा महत्त्वाचा भाग येतो. तुम्हाला जर Nari suvarna सांभाळायचंच असेल तर मात्र तुम्हाला हा मक्याचा मुरघास पाहिजे आणि तो पण स्वतः केलेला पाहिजे, स्वतःचा, विकतचा नाही. कारण की हा महत्त्वाचा भाग येतो ह्याच्यामध्ये. जे मक्याचा मुरघास आपण बनवतो तो मक्याचा मुरघास, त्याचे जे दाणे आहे, त्याचं जे प्रोटीन वगैरे आहे ते त्या पिल्लांना भेटत असतो. भले मग तुम्ही खुराक जरी कमी केलात किंवा खुराक समजा तुम्हाला नाही जमलं द्यायला, तरी मक्याचे जे दाणे आहेत ते खुराकाचाच काम करत असतात. त्यामुळे तिच्या पोटात जे बाळ आहेत, तीन आहेत किंवा चार आहेत, हे जे जास्तीचे बाळ आहेत ना, त्यावेळेला तो मुरघास त्यांना म्हणजे त्यांना जे काही प्रोटीन वगैरे आहे ते मक्याचे दाणे वगैरे हे त्याच्यात सगळं त्याच्यात येत असतं. त्याच्यात प्रोटीन वगैरे त्या पिल्लांना वाढायला ग्रोथ वगैरे ते त्याच्यातनं भेटत असते आणि त्या मेंढीला ताकदसुद्धा त्याच्यातनं भेटत असते. म्हणूनच मी बोंबलत असते की तुमचा जो चारा नियोजन आहे, तुम्ही कितीही कोणीही काहीही सांगू द्या तुम्हाला, तुम्हाला फक्त मी एक सांगते ना की चारा नियोजन हा तुमचा पाहिजेच पाहिजे. आणि चारा नियोजनमध्ये मक्याचा मुरघास हा महत्त्वाचा भाग आहे, तो ह्या मेंढरांसाठी पाहिजे. कारण की कोणाला असं वाटेल दुसऱ्या तिसऱ्या वेताला, तर नाही, एखादी मेंढी पहिल्या वेताला सुद्धा तीन पिल्लं पण देते आणि चार पिल्लं पण देते, पण तिच्या ती ताकद जसं त्या पिल्लांची आतमध्ये पोटामध्ये ग्रोथ होणं आणि जन्माला जेव्हा येतात त्यावेळेला तिला जी ताकद पाहिजे असते ती ताकद तिला त्या चाऱ्यातनंच येत असते आणि तो चारा म्हणजे महत्त्वाचा मुरघास. तर बघू शकता ही जी मेंढी आहे तिला मी बोलले होती तीन पिल्लं, तर ही ती तीन पिल्लं आहेत. आणि असं कोणाला वाटत असेल की ही दुसऱ्याची आहे, तर कधीच मेंढी दुसऱ्याच्या पिल्लाला पाजत नसते, आपल्याच पिल्लांना पाजत असते, दुसऱ्याच्या पिल्लांना, दुसऱ्या मेंढीच्या पिल्लांना जवळ सुद्धा करत नसते. त्यामुळे आणि एखादी अशी असते मायालू की दुसऱ्याच्या पिल्लांना सुद्धा घेते, पण कोणाला असं शक असेल तर स्वतःहून येऊन इथे प्रत्यक्षात पाहू शकता.
तर ही तीन पिल्लं झाली आहेत, पण ह्या तीन पिल्लांचं संगोपन पोटात सुद्धा करते, तिला जेव्हा करायचं असतं त्यावेळेला तिला चाऱ्याची गरज असते आणि त्याच्यासोबत ती जन्मल्याच्या नंतर जो संगोपन असतो तो सुद्धा तो आपल्याला देखरेखीत व्यवस्थित करावा लागतोय. कारण की जर त्यांची जर काळजी घेतली नाही, पहिल्याच ठीक असतो, पण जे नंतर मागची जे असतात ना, समजा चार झाली तर मागची जी दोन आहेत किंवा तीन झाली तर मागचं, आता हे बघा हे मागचं आहे, मग काय होतंय ह्यांची जे संगोपनात आपल्याला थोडंसं त्यांच्यावर फोकस जास्त करायला लागतंय आणि हे सर्व सोपं नाहीये. ह्याच्यासाठी अभ्यास असणं गरजेचं आहे, त्याच्यासोबत सिस्टम असणे गरजेची आहे. कारण की सिस्टम असली तर म्हणजे सिस्टम ही आहे की त्यांचं जे राहण्याचं, त्यांच्या चाऱ्याचं आणि मुरघास हा महत्त्वाचा भाग येतो, ज्याने आपल्याला ह्या मेंढरांना काही प्रॉब्लेम आहे. आता ही तीन पिल्लं झालीत पण हिचा स्ट्रक्चर वगैरे तुम्ही बघू शकता, बॉडी स्ट्रक्चर कसा आहे म्हणून काहीही प्रॉब्लेम तिचा झालेला नाही आहे. कशामुळे, तर आपण जो मुरघास हिला दिलेला आहे मक्याचा मुरघास, त्याच्यामुळे हे सर्व सक्सेस झालेलं आहे. त्यामुळे प्रत्येक ज्या वेळेला तुम्ही मेंढीपालन nari suvarna करत असाल त्यावेळेला चारा नियोजन तुमचा असणं गरजेचं आहे आणि त्याच्यासोबत मक्याचा मुरघास असणं पण गरजेचं आहे. नाहीतर मग काय होईल, मी एखादा म्हणेल नेपियरवर सांभाळा, एखादा म्हणेल मी ह्याच्या उशाच्या वाड्यावर ह्याच्यावर त्याच्यावर सांभाळेन, तर सक्सेस होत नाही. आणि मक्याचा मुरघास वगैरे मी ह्या सारखा बोलत असते ना, तर तसा बघायला गेला तर भोरचे दादा आहेत, त्यांना चांगला अनुभव आलेला आहे ह्या मक्याच्या मुरघासाचा. त्यांचं म्हणजे कसं आहे, मी आता फुकटचा जे सल्ला देते हा कोणाला पटतच नाही आणि सिरियसली कोण घेतच नाहीये. तसंच त्या भोरच्या दादांचं झालेलं आहे. आता पन्नास हजाराला ते लॉस गेलेले आहेत, पण त्यांना आता मात्र चांगला अनुभव आलेला आहे. ज्या वेळेला सांगत होतं त्यावेळेला एवढा गांभीर्य नव्हतं आणि केला, पण तरी पण त्यांना तसं जमलं नाही, जसं सांगते तसं जमलं नाही, त्यामुळे ते लॉस गेले. तर आता मात्र जो विकतचा त्यांना सल्ला आलेला आहे ना, कधी पण लक्षात ठेवायचं, फुकटचा सल्ला भेटत असेल ना तो एवढा गांभीर्याने कोण घेत नाही, पण ज्या वेळेला विकतचा सल्ला येतो ना त्यावेळेला आता तसंच त्यांचं झालेलं आहे, विकतचा त्यांना सल्ला आलेला आहे, त्यामुळे आता त्यांना चांगलं कळलेलं आहे आपल्याला ह्याच्यात काय केलं पाहिजे आणि किती म्हणजे मनाने केलं पाहिजे. ते ह्याच्यातला जो व्यवसायातला जो काही येतात गोष्टी ती किती मनाने आणि किती सिरियसली घेतलं पाहिजे ह्या सर्व गोष्टींना, हे आता त्यांना चांगलं कळलेलं आहे. त्यामुळे काय माहितीये का, ह्यांना जी दोन तीन पिले ही होणारी आहेत ही घेतलीच होतातच. आता मी ज्या वेळेला सुरुवातीला ह्यांना, मी काय आताच युट्यूबला सांगत नाही, आता तीन वर्ष झाली, तर मी ह्यांना सांगत असते की ह्यांना दोन पिल्लं होतात, तीन चार अशी ह्यांना पिल्लं होतात, पण आपण तसं केलं पाहिजे. विश्वास कोणालाच नाही बसत, पण आत्ता आता हल्ली हल्ली विश्वास बसायला लागलाय की खरंच ह्यांना पिल्लं होतात म्हणून तेवढी.
तर कसं आहे ना, ह्या विश्वासासोबतच हे गांभीर्य सुद्धा असणं गरजेचं आहे की ह्यांना चाराचा जो नियोजन आहे तो किती महत्त्वाचा आहे, यांचे राहण्याचा जो नियोजन आहे तो किती महत्त्वाचा आहे. कारण की हे जर असेल तरच ही सक्सेसमध्ये असतात, नाहीतर कुणी कितीही काही करू दे काहीही फरक पडत नाही. आणि कोणाला असं वाटत असेल की माझं नुकसान नाही झालंय, झालंय माझं पण नुकसान, माझा नुकसान झालंय आणि त्यातनंच मी शिकत आलेली आहे. आणि त्यामुळेच मी तुम्हाला सांगते की तुमचं नुकसान होऊ नये, त्यामुळे मी तुम्हाला सांगत असते अशा ना अशा गोष्टी करा ज्याने नुकसान तुमचं होणार नाही. कारण की मी खूप नुकसान झेललेलं आहे आणि त्यातनंच शिकत आलेली आहे. आणि जरी कोणी जर समजा नाही लक्ष दिलं, मी एवढं सांगून सुद्धा नाही कोणाच्याने झालं तर मात्र त्याचाही शंभर टक्के नुकसान होणार. आणि त्या वेळेला मग मग जो त्यांच्याकडे तो नुकसान झाल्याच्या नंतर मग पन्नास साठ हजाराचं नुकसान झाल्यावर जो अनुभव येईल तो विकतचा अनुभव त्यांच्याकडे असणार आहे. मग मात्र त्या अनुभवावर ते पुढे चालणार. आता काही ना असं पण वाटतंय की खुराक वगैरे यांना दिला पाहिजे, मान्य आहे खुराक. मग मी काय सांगते, जो मक्याचा मुरघास बोलते त्यांना जे कणीस असतात, आता माझ्याकडे नाही नाही बोलला तरी एका ताटाला तीन तीन कणीस होते आता, आणि त्याचे जर दाणे पडले असते ना तर पाव ते अर्धा किलो एका ताटाचे दाणे निघाले असते. मग तेच त्याच्यात मिक्स केलेले आहेत आणि तोच खुराक झाला. आणि त्याच्यावर मी थोडं थोडं खुराक देतच असते, नाही नाही असं आहे. आता हा जे उड्या मारतायत ना त्यावेळेला मला लोक बोललेली की वेडी आहेस का, हे एवढं मेंढरांसाठी करतेस आणि मक्याचं कणीस काढत नाहीस. जर मक्याचं कणीस काढून विकलं असतं एक कणीस शंभर रुपयाला जाईल, कारण की त्याचा पॉइंट आहे तिथे विकलंच ना तर शंभर रुपयाला जाईल. तर विचार करा, मला माहित होतं ते विकायचंय की आपल्या मेंढरांसाठी. आज जर मी ते जर विकलं असतं तर हे मला बघायला भेटलं नसतं. ज्याच माझी ही कोकरं उड्या मारतायत ह्यांना त्यांच्या आईने टॉनिक दिला आणि ह्या त्यांच्या आईला जो मी टॉनिक दिलाय तो मक्यातनं दिलेला आहे. कारण की मक्का जो आता आपण दिलेला आहे दाणे वगैरे त्याच्यातच आपण हे केलेले आहेत, त्याच्यामुळे तिला जी ताकद आली, तिने जो तो त्यांना औषध वगैरे, जसं आता काही लोकांना असं वाटेल की लगेच जन्मल्या जन्मल्या टॉनिक दिलाय का काय, तर तसं नाहीये, ते आपण मक्यातनं दिलेलं आहे. आणि तिच्या आईला मक्का दिल्यामुळे आज तिच्या आईने ह्यांची जी ग्रोथ करायची ती व्यवस्थितपणे केलेली आहे आणि त्यांना जे प्रोटीन वगैरे पाहिजे होतं पोटामध्ये ते त्यांना भेटलेलं आहे. बघू शकता तिघं किती व्यवस्थित आहेत. जी आम्हाला सुरुवातीला कमजोर वाटलेली ती तर जास्तीत जास्त उड्या मारत असते आणि खरंच आनंद वाटतंय हे बघून. आणि जो आपण निर्णय घेतलेला आहे, चाऱ्याचा डिसिजन जो घेतलेला आहे तो एकदम ओके आहे. आणि खरंच लोकांनी जर करायचं असेल तर मात्र असं काहीतरी वे करा वेगळं, भले तुम्हाला नावं ठेवली तरी चालेल, पण करते वेळी आपल्याला माहीत पाहिजे की आपण काय करत आहोत. आणि हा सर्व जो रिझल्ट आहे ना तो फक्त आणि फक्त मक्यामुळे. माझ्याकडे जास्त दुसरा चारा नाहीये, मक्याचा मुरघास आणि आपला जो कडबा आहे त्याचा भुसा आहे, थोडाफार हरभऱ्याचा आहे, हरभऱ्याचा पण जास्त नाही, एवढे दोनच चाऱ्यावर आहेत. आणि हिरवामध्ये आवडीने सगळ्यात जास्त आवडीने मक्याचा मुरघास खात आहेत आणि स्वतः बनवल्यामुळे आपल्याला काही शंकाही नाहीये त्याच्यात आणि क्वालिटी ही तुम्हाला दिसतच आहे. त्यामुळे काय झालंय माहिती का, मेंढीची जी ग्रोथ आहे म्हणजे मेंढीची जी हा हेल्थ आहे ती पण उतरली नाही, त्याच्यासोबत ह्यांचीही व्यवस्थित हे झालेली आहे. आणि मागच्या टायमाला माझ्याकडे थोडी मिस्टेक झालेली, ते मागच्या टायमाला पण तिला तीन पिल्लं झालेली, पण माझ्या मिस्टेकीमुळे माझं मिस्टेक एवढी झाली, मुरगास होता पण कमी प्रमाणात होता आणि जास्त प्रमाणात होता तो नेपियर. मी बोलते ना नेपियर लावू नका, नेपियरचा रिझल्ट येत नाही, तर नेपियर होता त्यावेळेला थोडाफार. त्यामुळे काय झालं माहितीये का की ह्या मेंढीला दूध कमी पडलं आणि पिल्लांना मग दूध पुरवठा येईना आणि त्यामुळे माझा एक पिल्लू दगावला गेला. मग ह्यासाठीच हा जो मक्याचा आहे मुरघास वगैरे त्याचा नियोजन मी जास्त वाढवला, जास्त स्टोरेज केले, त्याचा आज माझ्यासमोर रिझल्ट आहे. मेंढी पण ओके आहे, पिल्लं पण ओके आहेत, मेंढीला दूध पण व्यवस्थित आहे आणि ती तिघं दूध व्यवस्थित पियत आहेत, स्वतः पित आहेत. माहिती का, मला असं वाटलेलं आता ह्यांना पाजावं लागणार आहे, तर तसं पण करायची गरज नाहीये. एवढी त्या उड्या मारतायत की बारी बारीने जसं ज्याला भूक लागेल तसं दूध पियत आहेत आणि ती पण उभी राहते. त्यामुळे खूप ते म्हणजे काही टेन्शनच नाहीये. असं झालंय की तीन पिल्लं असलीत ना तरी पण आपल्याला मेंढी पालनात मात्र ह्या काहीही प्रॉब्लेम येत नाही, फक्त चारा नियोजन व्यवस्थित पाहिजे.